Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज 729व्या पुण्यतिथीनिमित्त लातूर महानगरपालिका अंतर्गत सांप्रदायिक खुल्या भजन स्पर्धा. आयोजक हरिभक्तपरायण खंडू महाराज औसेकर. लातूर महानगरपालिका शहरातील भाविक भजनी मंडळींना कळविण्यात येते की श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शुक्रवार दिनांक 2/8/2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता भजन स्पर्धा आयोजित असून समाज प्रबोधन व्हावे, सांप्रदायिक भाविकांचा भक्तिभाव वाढीस लागावा या उदात्त हेतून आयोजन केलं आहे. तरी लातूर शहरातील सर्व भाविक भजनी मंडळ, स्पर्धक बंधू भगिनींनी या स्पर्धेत सहभागी होऊन स्पर्धा यशस्वी करण्याकरिता सहकार्य करावे ही विनंती. प्रथम पारितोषिक 99,000, द्वितीय पारितोषिक 7,000 व तृतीय पारितोषिक 4,000. सावता महाराज चरित्रग्रंथ, सावता महाराज प्रतिमा. भजन स्पर्धा नियम व अटी. प्रत्येक सहभागी भजनी मंडळास 30 मिनिटे अवधी असेल. एका व्यक्तीस एकाच भजनी मंडळात सहभागी होता येईल. प्रवेश शुल्क 300 रुपये आहे. साहित्य संयोजक समितीच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तबला, हार्मोनियम, टाळ, वीणा, मृदंग, चिपळी. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. सादरीकरण: रामकृष्ण हरी रूपाचा अभंग, विठ्ठल गजर, सावता महाराजांचा अभंग, नामदेव महाराजांची गवळण. भजन स्पर्धा लातूर महानगरपालिका मर्यादित असेल. इलेक्ट्रिकल वाद्य तानपुरा सोडून कोणतेही वापरता येणार नाही. प्रवेश अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 31 जुलै 2024 पर्यंत राहील. नोंदणी संपर्क पवन माळी, मोबाईल नंबर 8888559527 तसेच 8888449527. सुजित माळी, मोबाईल नंबर 8390508143. अजित कोकरे, मोबाईल नंबर 9975593887. पवन माळी. पेटीएम. ठिकाण Vishwakarma function hall, Barshi road, Latur.